नमस्कार मैत्रिणींनो, पूर्णाई किचन आणि Vlogsमध्ये पुन्हा एकदा तुमचं मनापासून स्वागत आहे. तर बघा मैत्रिणींनो, तुम्ही पालक ची भाजी ही बऱ्याच प्रकारे बनवली असेल आणि बऱ्याचदा तुम्ही खाल्लीही असेल, पण एकदा तुम्ही या प्रकारे पालक ची भाजी बनवून बघा, अतिशय छान अशी भाजी तयार होते. तर याचप्रमाणे मेथीची भाजी देखील बनवली जाते, पण त्यामध्ये मुगाची डाळ टाकलेली असते. ती देखील रेसिपी मी पटकन तुमच्यासाठी आणेल, म्हणजे लवकरच आणेल. तर एकदा अशा प्रकारची पालक ची भाजी बनवून बघा आणि मुलांना टिफिनसाठी देखील देऊ शकतात तुम्ही, खूप छान होते आणि पालक ही पौष्टिक असते आपल्या शरीरासाठी. तर नक्कीच एकदा बनवून बघा आणि कमेंटद्वारे मला नक्की कळवा. आणि जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर प्लीज चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका आणि समोरील बेल आयकॉनवर क्लिक करा, म्हणजे असे छान छान व्हिडिओ तुम्हाला पाहायला मिळतील. चला तर मग जास्त वेळ वाया न घालवता आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. खूप छान अशी भाजी आपण बनवणार आहोत. तर अतिशय पौष्टिक अशी तयार होणार आहे, अगदी पटकन 5 मिनिटात तयार होते. तर तुम्ही देखील नक्कीच बनवा. चला व्हिडिओला सुरुवात करूया. तर इथे बघा, एका कढईमध्ये मी 2 गरम करून ठेवलेला आहे. ही भाजी आपल्याला कोरडी बनवायची आहे म्हणून तेल थोडं जास्त टाकायचं. तेल तापल्यावर त्यामध्ये मोहरी टाकून घेतली आहे. त्यानंतर जिरं मी यामध्ये टाकून घेतलेलं आहे आणि 5 ते 6 लसणाच्या पाकळ्या होत्या, तर ते अगदी बारीक चिरून मी टाकून घेतलेलं आहे. थोडा लाल लसूण झाल्यावर त्यामध्ये आपल्याला मी 10 मिनिट ही तुरीची डाळ भिजवून ठेवलेली होती, तर ती टाकून घेतलेली आहे. तुम्ही यामध्ये तुरीच्या डाळीऐवजी मुगाची डाळ देखील वापरू शकतात. फक्त मुगाची डाळ थोडी कमी भिजवायची आणि ही तुरीची डाळ देखील मी 10 मिनिट भिजवलेली होती. ती तेलामध्ये व्यवस्थित अशी 5 ते 7 मिनिट आपल्याला परतून घ्यायची आहे व्यवस्थित, म्हणजे छान ही तयार होते. त्यानंतर मग अशा प्रकारे डाळ बाजूला करायची आणि त्या सेंटरमध्ये तेलामध्ये आपल्याला मसाले टाकायचे आहेत. त्यामध्ये मी अर्धा चमचा धणेपूड टाकून घेतलेली आहे. त्यानंतर यामध्ये हळद मी टाकलेली आहे, हळद देखील मी अर्धा चमचा टाकलेली आहे. त्यानंतर हे व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे. यामध्ये मसाले अशा प्रकारे टाकले म्हणजे छान परतून होतात. आता हे मसाले परतून झालेले आहेत. त्यानंतर आता पुन्हा डाळ थोडी बाजूला करून मग त्यामध्ये आपल्याला मिरची टाकून घ्यायची आहे. तर मी 1 चमचा लाल तिखट म्हणजे मिरची टाकून घेतलेली आहे. त्यानंतर मी कांदा लसूण मसाला मी सुरुवातीला टाकला होता तो 1 चमचा आणि लाल तिखट 1 चमचा असं मी टाकलेलं आहे. ते आता व्यवस्थित असं परतून घ्यायचं आहे, पुन्हा डाळीमध्ये मिक्स करून घ्यायचं आहे. अशा प्रकारे एकदा नक्की तुम्ही बनवून बघा भाजी, अगदी आवडीने खातील सगळेजण. हे सर्व व्यवस्थित असं 2 ते 3 मिनिट आपल्याला लो फ्लेमवर परतून घ्यायचं आहे. अशा प्रकारे हे परतून झालेलं आहे.
आता बघा हे परतून झाल्यानंतर आपल्याला यामध्ये अगदी अर्धा कप पाणी आपल्याला टाकायचं आहे, म्हणजे डाळ आपली अगदी थोडी आपल्याला शिजवून घ्यायची आहे. आता बघा यामध्ये पाणी टाकल्यानंतर झाकण ठेवून आपल्याला 5 मिनिट याला व्यवस्थित असं शिजू द्यायचं आहे. हे बघा 5 मिनिट झालेले आहेत आणि तुम्ही बघू शकता पाणी आपलं व्यवस्थित असं आटलेलं आहे. हे बघा, आणि डाळ आपली जास्त शिजलेली नाही, अगदी आपल्याला म्हणजे 25% डाळ शिजवून घ्यायची आहे, कारण आपण आधीच ती भिजवलेली होती. त्यानंतर इथे बघा मी 2 ते 3 छोट्या छोट्या जुड्या होत्या पालकच्या, तर ते व्यवस्थित निवडून स्वच्छ आधी धुवून घेतलं, नंतर मी बारीक चिरलेलं आहे. कोणतीही पालेभाजी आधी स्वच्छ धुवून घ्यायची नंतर चिरायची. ती आता या डाळीमध्ये मी टाकून घेतलेली आहे भाजी आणि त्यानंतर अशा प्रकारे व्यवस्थित मिक्स केलेलं आहे. आणि पालक चिरताना मी अगदीच बारीक चिरलेलं नाही, मीडियम मी ते चिरलेली आहे, कारण अशा प्रकारे तेलामध्ये किंवा कुठल्याही याच्यात आपण वापरली तर ती अगदी म्हणजे कमी होते आणि मग ते जर आपण जास्त बारीक चिरलं तर त्याची आपल्याला खाताना दिसतही नाही ते जास्त शिजल्यामुळे आणि टेस्टही व्यवस्थित येत नाही. त्यानंतर यामध्ये आता चवीनुसार मीठ टाकून घ्यायचं आहे. मीठ टाकून झाल्यानंतर व्यवस्थित असं हे आपल्याला पुन्हा परतून घ्यायचं आहे. 1 मिनिटभर आपल्याला ते परतायचं आहे. आणि लक्षात ठेवा, ही सर्व प्रोसेस होईपर्यंत आपल्याला गॅसची फ्लेम ही लोच ठेवायची आहे. त्यानंतर मी आता यामध्ये 1 ग्लास पाणी टाकून घेणार आहे. एवढं पाणी याला पुरेसं होतं. आणि त्यानंतर मग त्याला आपल्याला एक उकळी येऊ द्यायची आहे. एक उकळी इथे बघा आलेली आहे. एक उकळी आल्यानंतर मग आपल्याला यामध्ये बघा मी पाव वाटी शेंगदाण्याचं कूट घेतलेलं आहे. तर ते अगदी जाडसर असं कूट मी घेतलेलं आहे, ते टाकून मी अशा प्रकारे मिक्स करून घेणार आहे. दाण्याचं कूट तुम्हाला टाकायचं नसेल तर ते तुम्ही स्किप करू शकतात. अशा प्रकारे कूट टाकून झाल्यानंतर पुन्हा मिक्स करून घेतलेलं आहे मी. आणि त्यानंतर पुन्हा म्हणजे मी 1 ग्लास टोटल पाणी वापरलं आहे, तर आधी अर्धा ग्लास नंतर अर्धा ग्लास असं पाणी मी यामध्ये टाकलेलं आहे. आणि त्यानंतर पुन्हा एकदा उकळी आलेली आहे. तर बघा आपली मस्त अशी भाजी तयार झालेली आहे. तर तुम्ही देखील अशाच प्रकारे भाजी बनवून बघा आणि नक्की कमेंटद्वारे कळवा. खूप पौष्टिक अशी भाजी तयार होते, दिसायलाही छान दिसते आणि पालक देखील मुलं आवडीने खातात. तर चला मग पुन्हा भेटू एका नवीन व्हिडिओसह.